जय श्रीराम, जय सीताराम, जय हनुमान, राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की. आज मी तुम्हाला सीता मातेचं चरित्र सांगणार आहे. सीता आणि प्रभू रामचंद्र. राम पहिल्यांदा राम प्रभूंचं सांगते, मग सीता मातेचं सांगते. रामप्रभूंना रामप्रभू का म्हणतात? रामप्रभू तर बोलीला वाल्मिक तैसाची चालेन वर्तुनी दाविन रामरूप. आता आमच्या जवळच वाल्हे गाव आहे, वाल्ह्याच्या तिथंच वाल्मिक ऋषींचं मंदिर आहे. तर तो वाल्हा कोळी होता पहिल्यांदा. तो आले गेल्यांना मारायचा, त्यांची संपत्ती लुटायचा आणि एक माणूस मारल्यावर एक मौरीचा दाण्या एवढा खडा रांजणात टाकायचे. असे 7 रांजण त्या खड्यांनी भरले होते. इतकी माणसं मारली होती. विशेष म्हणजे मांडकी गावातील मांडके नावाची जास्त मारली. मांडके नावाची आमच्या गावात ब्राह्मण समाज आहे. <laughs> मांडके नावावनं मांडकी गाव पडलं होतं. तर आहे ना, ए अल्पभूधारकचा दाखला लागतो या. तर आहे ना, त्याच्यावरनं मांडके नाव पडलं. तर आहे ना, मांडकी गावाला मांडकी नाव पडलं, हे मला सांगायचं आहे. आणि पुराणामध्ये बी अशीच कथा आहे की वाल्या कोळ्याने ब्राह्मण समाजाची जास्त माणसं मारली. आणि मला असं कळलेलं आहे की मांडके आडनावावरून मांडकी नाव पडलेलं आहे. तर ज्या अर्थी मांडके आडनावावरून मांडकी पडली नाव. आणि आत्ता तर आमच्या गावामध्ये ब्राह्मण समाज खूप कमी आहे. अगदी काका म्हणलं ना तर आता एकच काका राहिले, पहिले 2 काका होते. कोणाची वास्तुक शांती, ग्रह शांती किंवा लग्न यावं करणारे 2 काका होते, पण आता एकच काका आहेत. म्हणजे इतका समाज मांडकी गावामध्ये कमी आहे. जरी ब्राह्मण समाजाचं गाव असलं मांडकी आडनावावरून तरी. तर आणि मी वाल्या कोळ्याची कथा सांगत असता ऐकत असताना असं ऐकलेलं आहे की वाल्या कोळ्यानी ब्राह्मण समाजाची जास्त माणसं मारलेत. त्यामुळं मांडकीतली मांडके नावाची संपुष्टात आली, पळून गेली, राहिलीच नाही ते. आणि जी काय 4-2 राहिली ते आहेत, पण बाकीचे केली गालावली. बरं, अशा ह्या वाल्या कोळ्याला नारद महर्षी भेटले. नारद महर्षी भेटल्यावर नारायण नारायण हातात चिपळ्या. वाल्या कोळी नारद महर्षींक बघून हसला. हसल्यावर नारद महर्षी म्हणले, नारद महर्षी त्याच्याकडे बघून हसले. वाल्हा कोळी म्हणला, तू का हसलास? नारद महर्षी म्हणले, तुम्ही का हसला?
वाला कोळी म्हणला पहिल्यांदा मी विचारलं या. नारद महर्षी म्हणले सांगतो पण आहे ना, तू एक काम कर, त्या झाडाचं जा पान तोडून आण. आणल्या म्हणलं आणलं, ही काय क्षुल्लक गोष्ट आहे म्हणला माझ्यासाठी. जा म्हणला त्या झाडाला लावून या. तोडू नाही जोडो, तोडू शकतो पण जोडू शकत नाही. मग आहे ना, जर तुला म्हणला झाडाचं पान तोडायची सत्ता नाही, तोडलंस तसं जोडता येत नाही, मग एवढी माणसांची हत्या का केलीस? अरे मी तुझ्याकडं बघून हसलो ह्या कारणाने हसलो, आणि वाल्ह्या कोळ्याने सांगितलं मला आयती शिकार चालून आली म्हणून मी हसलो. अरे शिकारी तर तू आत्तापर्यंत भरपूर केल्यास, पण माझ्यासारखी शिकार तुला गावली नाही. माझ्याजवळ आहेच काय विनान चिपळ्या, तू थोडंच विनान चिपळ्याचं वाजवत बसणार आहेस का? पण आज या 3.5 हाताच्या देहावर नारद महर्षींची कृपा झालेली आहे. जा झाडाचं पान लावून या. जर तू झाडाचं पान लावून येऊ शकत नाही तर आत्तापर्यंत चोऱ्या कुणासाठी केल्या, कुणासाठी एवढी माणसं मारलीस? म्हणला माझ्या प्रपंचासाठी मारली, बायका पोरांसाठी मारले. मग जा, आत्तापर्यंत एवढं पाप केलंस तू, तुझ्या पापात तुझी बायकां पोरं सहभागी आहे तेवढं इचरून ये. बायकोला विचारलं, बायको म्हणली मी तुमच्याशी लग्न केलंय, घरात आणून देणं तुमचं काम आहे, मळून चुळून घालणं माझं काम आहे. आता मला माझ्या वडिलांची एक म्हण आठवली. आमच्या आईला ते सारखं म्हणत असायचं, आणि मेल्या पाहिली करते मी वाहिली, तू फक्त आणून दे, करून घालायचं माझं काम आहे. तसं वाले कोळ्याची बायको म्हणली तू घेऊन ये, करून घालायचं माझं काम आहे, तू कुठनं आणतो काय करतो मला काय त्याच्याशी घेणं देणं आहे. पोरं म्हणले पप्पा तुम्ही आम्हाला जन्म दिलाय, तुम्हाला सांभाळलं, म्हणजे तुम्ही आम्हाला सांभाळलं, तुम्ही आम्हाला जन्म दिलाय, तुम्ही आम्हाला सांभाळलं, तुमचं कामच आहे, त्यात काय तुम्ही वेगळं केलं? दुनिया करते ते तुम्ही करताय. आम्ही थोडंच म्हणलो होतो आम्हाला जन्माला घाला म्हणायला, आलतो का? नव्हतो. वाला कोळी आईबापाला विचारलं, आईबाप म्हणले हे बघ तुला जन्म देऊन लहानाचा मोठा टोनगा करणं पिवळा करून दे आमचं काम आहे, ते आम्ही केलंय, तुझं पाप का पुण्य तपला तो निस्तर. मग वाल्या कोळी डोक्याला हात लावून वाच, अयो आता ही पाप एक बी फेडायला तयार नाही. मग नारद महर्षींचं जाऊन पाय धरलं की ह्यातनं मार्ग सांगा. त्यावेळेस नारद महर्षी म्हणले म्हण राम. त्याला कुठं राम म्हणाय येतंय, ते म्हणे मरा.
म्हण राम मरा मर मरा मरा म्हण. मग मरा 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 रामा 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 मरा मरा रामा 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 झालं. मरा मरा म्हणता म्हणता रामा रामा झालं. आणि त्याला सांगितलं इथं एका जाग्यावर बसून म्हण. मग आहे ना असं 12 वर्ष झालं वाल्या कोळ्याच्या अंगावर वारूळ तयार झालं. आणि भगवान विष्णू आले, त्याला वारुळातनं बाहेर काढलं, फक्त हाडांचा सापळा उरला होता. आणि सांगितलं आता तू शतकोटी रामायण लिही, तू जसं रामायण लिहिशील तसं मी वागून दाखवेल. तुम्ही मला सांगा रामप्रभू कशाला म्हणतात? आपण कुणी काम सांगितलं तर मला काय गरज आहे, मी काय तुझ्या हाताखालचा नोकर आहे का काम ऐकायला? विचार करा. आपण असं म्हणतो तुझं काम आणि मी का करायचं, तुझं तू कर की, असं आपण आहे का नाही? पण रामाने बोलीला वाल्मिक तैसाची चालीन वरतून दावीन रामरूप. जसं वाल्मिक ऋषींनी रामायणात लिहून ठेवलं त्याप्रमाणे वाल्मिक ऋषी म्हणजे वालाकोळी, त्याच्यानंतर वाल्मिक ऋषी झाले 12 वर्षाच्या तपश्चर्येनंतर, नारद महर्षींची कृपा झाल्यानंतर. तर वाल्मिक ऋषींचे गुरु नारद मुनी म्हणलं तरी काय वावगं नाही, कारण नारद महर्षींनी पहिल्यांदा उपदेश केला ना. बघा सत्य. आणि ना मग आहे ना बोलीला वाल्मिक तैसाची चालेना वर्तून दावीन रामरूप. जसं भगवान विष्णूंनी वचन दिलं त्याप्रमाणे वाल्मिक ऋषींनी जसं लिहून ठेवलं त्याप्रमाणे रामप्रभू वागले चालले. आपण कुणाचं काम एवढं पटलं तर करतो, नाही तर नाही पटलं तर काय करायची गरज नाही असं म्हणतो. परंतु रामप्रभूंनी काम केलं. ही झालं रामप्रभूंचं. बर, आईने सांगितलं तुला 14 वर्ष वनात जायचंय. आपण म्हणलं असतो मला चांगल्या वाणी गादीवर बसण्याचा बापाने अधिकार दिलता आणि ह्या आई म्हणती वनात जा, मी नाही जायचं. पण रामप्रभू म्हणले आईचा आदेश काय आणि वडिलाचा आदेश काय, माझ्यासाठी एकच. वनात जायचंय ना, ठीक आहे या माते, धन्यवाद. उलट गादीवर बसून मला सुखी जनताचं पाहता आलं असतं, पण आहे ना मला वनात जाऊन ऋषीमुनींचं दुःख दूर करता येईल, ऋषीमुनींना साधकांना सुखावता येईल. माते धन्यवाद. मग लक्ष्मणजी म्हणले मी प्रभूंच्या संगतीने जाणार. सीतामाई म्हणली जिथं पती तिथं मी.
जिथं पती तिथं मी, माझा ते प्राण आहेत ते तिथं मी, त्यांच्या सुखात सुख त्यांच्या दुःखात दुःख, मी तिथं राहील. ठीक आहे, जायचं ठरलं. सीतामातेने अंगावले दागिनं कपडे काढून ठेवायला सांगितलं. तू वनात चालली या, डागडागिनं बघून चोर तुला जोमतील, डागडागिनं इथं काढून ठेव. वल्कल नेसली सीतामाता, म्हणजे जी काय भगवी कपडे होती ती घातली आणि तिने आणि कैकईनी जाताना सांगितलं, वनाच्या दिशेने निघालाय, ध्यानात ठेवा, तुम्ही संन्याशी आहात, ध्यानात ठेवा, तुम्हाला 14 वर्ष वनात राहायचंय, येताल पोरं करून घेऊन. रामाला सांगितलं जमायचं नाही. म्हणून लक्षात द्या, बायको जवळ असताना ब्रह्मचर्याचं पालन केलंय 14 वर्ष. आणि लक्ष्मणाने दाराच्या झोपडीच्या दाराशी उस देऊन झोपायचं, लक्षात घ्या. मारुतीरायांनी आवतभोवतनी पारा द्यायचा, नंतर मारुतीराया भेटल्यावर. पण मारुतीराय कवा भेटले? सीता मातेला रावणाने पळवून नेली तवा मारुतीराय भेटले, अगोदर नव्हते, अगोदर फक्त लक्ष्मणजी होते. आणि मग त्यानंतर मारुतीराय सुग्रीव भेटले. सीतेसाठी सीतेला पळवून नेलं म्हणून प्राण तिला सोडवून आणणं आपल्या प्राणाचं कर्तव्य आहे. प्राणाची बाजी जरी द्यावं लागली तरी एका स्त्रीच्या रक्षणासाठी कुणी कुणी प्राणाचं बलिदान केलं. राम, लक्ष्मण, हनुमंतराय, सुग्रीव, संपूर्ण वानर सेना सर्वांनी आपलं प्राणपणाला लावून लढले. कसले ते महाबलाढ्य राक्षस होते, त्यांच्यातून प्राण वाचतील का नाही काही माहिती नव्हतं. सीतेसाठी, एकट्या प्राणासाठी सर्वांनी प्राण अर्पण केले. काय असतं रामायण? तुम्ही म्हणता रामायण रामायण, काय कळलं तुम्हाला रामायण? स्त्रीची आबरू शीर्षावंद मानली. अरे पळवून नेतोस काय नराधमा, तुझ्यात हिंमत असली तर लग्नच लावून न्यायचं होतं सीता स्वयंवरात. पळवून कुणाला नेतो? बांगड्यावर बांगड्या पळवून नेणारा, लाज वाटाय पाहिजे. असं म्हणून रावणाला खल्लास केला आणि सीता मातेला सोडवून आणली. याला म्हणतात रामायण. रामायण आपल्याला काय शिकवतं? स्त्रीची आबरू काय असते. आणि त्यानंतर सीता मातेला सोडून आणल्यानंतर 10 महिने रावणाच्या अशोक वाटिकेत सीता माता होती. थंडी वाजली असल, पाऊस पडला असल, ऊन लागलं असल, बदलायला कपडे नसतील, कशी आंघोळ केली असेल 10 महिने.
तुम्ही रामायण सांगता ना, रामकथा सांगता ना, हे कधी सांगता का? 10 महिने कशी राहिली असेल? साधं एक महिनाभर वारीला गेलो होतो आपण, सर्दी होती, जुलाब होत्यात, हा थंडी ताप येतोय. सीता माता माझी 10 महिने कशी राहिली असेल, विचार करा. तुम्ही म्हणता रामायण काय आहे? काय असतं रामायण? बारीक विचार करा. हा, अशा अशोक वाटे सीता माता 10 महिने राहिली. 10 महिन्यांनी रामप्रभूंनी तिला सोडवून आणली. हो, अजून एक महत्वाचा प्रसंग की ज्यावेळेस लंकेत गेलते रामप्रभू त्यावेळेस वडिलांचं श्राद्ध करायचं होतं. श्राद्ध करण्यासाठी लंका संपूर्ण राक्षसाची होती, तिथं बामण कोण? मग कळलं की रावण ब्राह्मण आहे, अतिशय विद्वान ब्राह्मण, त्यांच्या हातून श्राद्ध करायचं. पण आपली बायको पळवून नेली या आणि ते येतील का? हनुमंतराय गेले, विनंती केली रामप्रभूंच्या, राजा दशरथाचं श्राद्ध करायचंय, तर्पण विधी करायचा आहे, आपण याल का? मी आपल्याला नेण्यासाठी आलोय. बघा रामाव किती विश्वास रावणाचा. आले रावण, आले रावण महाराज आले. आल्यावर तर्पण विधी झाला, सर्व झालं. दक्षिणा रामप्रभू म्हणले, महाराज आपल्याला दक्षिणा काय देऊ? बघा, ज्यांनी आपली बायको पळवून नेली त्यांना काय म्हणतात, महाराज आपल्याला दक्षिणा काय देऊ? रावण म्हणला, मला सीता द्या, तुमची बायको सीता द्या. मला तर सांगताना बी लाज वाटते. <laughs> तुमची बायको सीता द्या. तर रामप्रभू म्हणले, दिली असती, पण ती तुमच्या ताब्यात आहे आत्ता सध्याला. जी वस्तू आपल्याजवळ आहे ती देण्याचा मला अधिकार आहे, पण ती वस्तू आत्ता माझ्याकडे नाही ना, ती तुमच्याकडे आहे. मला तो देण्याचा अधिकार राहिलेला नाही, तो अधिकार तुमचा आहे. रावण म्हणला ती बी बरोबर आहे. मग म्हणला माझे प्राण कसे वाचतील तेवढं करा. लगेच रामप्रभूंनी एक गागर घेतली, पाण्याने भरली आणि रावणाच्या स्वाधीन केली. आणि जा म्हणला, ह्या गागरीतलं पाणी रोज पी, तुला माझ्या हातनं सुद्धा मरण येणार नाही. आता रावणाने विश्वास ठेवून गपचूप आपली गागर घरी न्यायची का नाही, मालात न्यायची का नाही, डायरेक्टच उताळ पाण्याला खळखळाट जास्त.
रावण आहे ना ती गागर घेऊन राम सीतामातेच्या समोर गेला अशोक वाटिकेत. म्हणला ही बघितलंस का, आता तू काय मला सोडून जाशील, आता मी तुझा आणि तू माझी. सीतामाता म्हणली असं काय झालं, एवढं काय झालं म्हणली तुला गर्वाने बोलायला. म्हणली हे बघ तुझ्याच नवऱ्याने गागर भरून पाणी दिलंय आणि सांगितलं यातलं रोज पाणी पे, हे अमृत आहे, मी मारलं तरी तू मरणार नाहीस. हा सीतामाता म्हणली ज्याची तू बायको पळवून आणली ते बळ तरी तुला गागर भरून पाणी दिल का? सीतामातेने राजकारण केलं. म्हणली बावळा टेस रावणात, बळ तरी माझा नवरा तुला हसल्या खात खातून, अगं अरे बळ तरी माझा नवरा तुला असली गागर भरून पाणी दिल का? माझ्या नवऱ्याला वाटेल का तू वाचावं ते मग जावा बिन मोकळ्या हाताने. हा म्हणले किती बावळा टेस रावणा तू. रावणाच्या हातानं गागर निसटली आणि खाली पडली. अजूनही म्हणतात तो जरा तिथं आहे पाण्याचा, तसं ती पाणी तिथनं समुद्राला मिळलं. निसटली का रावणाच्या हातनं गागर? आता मला काय सांगायचं होतं, सीता माता कशाला म्हणतात, पतिव्रता कशाला म्हणतात. आता रावणाच्या ताब्यातून आपला विषय काय चालला, रावणाच्या ताब्यातनं सीतामातेला सोडवून आणलं. आता सोडवून आणल्यावर रामप्रभूंनी जग आपल्या विश्वास ठेवल का म्हणून सीतामातेला सांगितलं, आपण पवित्र असलेल्याचा पुरावा काय, पवित्र असलेल्याचा पुरावा काय, तुम्हाला अग्निपरीक्षा द्यावी लागेल. बघा रामाने लगेच सीतेला आलिंगन दिलं, म्हणजे स्वीकारलं नाही. आलिंगन जर दिलं असलं तरी स्वीकारलं नाही. आपल्याला अग्निपरीक्षा द्यावी लागेल आपण पवित्र असलेल्याचा. मग अग्नी होम तयार केला. सीतामातेने अग्नीला 5 फेऱ्या मारल्या आणि अग्नीमध्ये प्रवेश केला. अग्नी शांत झाला आणि अग्नीने सांगितलं सीतामाता पवित्र आहेत, पवित्र आहे, तुम्ही संशय घेऊ नका. आणि मग सीतामाता आणि रामप्रभू ह्याच्यात गेले, अयोध्येत जाण्याच्या आधी 14 वर्ष पूर्ण झाल्यावर जर तुम्ही आला नाही तर मी अग्निकाष्ट भक्षण करीन, असं कुणी सांगितलेलं? भरताने. भरताने अग्नी पेटवला, उडी मारणार तेवढ्यात आहे ना रामप्रभू आले. आणि रामप्रभू आल्यावर मारुतीराय आले आणि सांगितलं, रामप्रभू सीतामाता लक्ष्मणजी येत आहेत, तुम्ही अग्निकाष्ट भक्षण करू नका, मी तुमचा निरोप घेऊन आलेलो आहे त्यांचा. आणि त्याच्यानंतर अयोध्येत काही दिवस झाल्यावर रामराज्याभिषेक झाला वगैरे वगैरे. अयोध्येतली माणसं म्हणले सीतामातेने अग्निपरीक्षा दिली ती कुणी पाहिली? कुणी पाहिली? कशावरून मानावं पवित्र आहे? कुणी पाहिली? त्याच्यात एका मुलीला माहेर घरी गेलेली असताना रात्र झाली, ती रात्र झाल्यावर एका माणसाच्या घरी राहिली. रात्र झाल्यावर कुठं जाणार? नवऱ्याच्या घरी जायला टाईम लागला. मग तो माणूस म्हणायला लागला, मी काय म्हणला राम आहे वे, तू कुणाच्या बिगर राहशील आणि तुला घरात घ्यायला मी काय राम आहे का? ही राम प्रभूंच्या कानावर गेलं. तो न्याय तोडण्यासाठी रामराज्यात आला. ती महिला आता ह्या असं झालेलं असताना प्रजेच्या सुखासाठी सीतामातेचा परत त्याग केला. नागपंचमीला आमच्या बायका गाणं म्हणतात, रथ चाले घडा घडा सीता रडे धडा धडा, रथ चाले घडा घडा सीता रडे धडा धडा, आहो लक्ष्मण भाऊजी ही नवे माहेराची वाट, चिक्कू बनलई दाट, रथ चाले घडा घडा सीता रडे धडा धडा, आहो लक्ष्मण भाऊजी ही नवे माहेराची वाट, केळी बनलई दाट. अहो रथ असा घडा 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 चाललेला आहे. सीता रडती, भाऊजी मला घेऊन कुठं चाललाय? अहो लक्ष्मण अश्रू आवरतायत, तुमच्या माहेरला घेऊन चाललोय. तुम्ही लय दिवस माहेरला गेला नाही ना, तुमच्या माहेरला घेऊन चाललोय मी तुम्हाला. ती म्हणती, अहो भाऊजी ही माहेरची वाट नाही हो, माझ्या माहेरच्या वाटेला चिक्कूची बन आहेत, केळाची बन आहेत, संत्र्याची बन आहेत, माझं माहेर हिरवगार आहे.
अहो लक्ष्मण भाऊजी, ही नव्हे माहेराची वाट, तुम्ही मला घेऊन कुठं चाललाय? आम्ही दंडकारण्यात तिथं जाऊन ववसायला ववसून आलेलो आहे संक्रांतीला. तिथं सीतामाईला वनात सोडली. वनात सोडल्यावर लक्ष्मणाला अश्रू आवरणात रात्र झाली होती, सीता झोपली होती. उशाला एक दुर्वाण ठेवलं भरून पाण्याचं, पायथराला एक दुर्वाण भरून ठेवलं पाण्याचं. सीतेला तिथं सोडली. आणि सीतामाईचं दर्शन घेऊन लक्ष्मण माघार निघाले. जाग आली त्यावेळेस उशाच्या दुर्वाणाला हात लागला, दुर्वाण सांडलं. अजूनही तिथं दंडकारण्यात सीतामाईला दुर्वाण भरून ठेवलेलं, तिथं सीतामाईची नाणी म्हणतात, अजूनही तिथं पाणी आहे त्या नाणीत, त्या दुर्वाण सांडलेल्याचं. हो, आणि खाली एक झरा वाहतोय दुर्वाण सांडलेल्याचा, आणि एक उशाला भरून ठेवलेलं अजूनही तिथं आहे, गोल गोल असा आहे आणि त्याच्यात पाणी असतं आणि खाली झरा वाहतोय. तर असं सीतामाईला त्या दंडकारण्यात सोडलं. आम्ही गेलतो तेव्हा भयान डोंगरात ते मंदिर आहे. बघितलं तर करमत नाही असं ते अरण्य सीतामाईला सोडलं. नंतर सीतामाई गरोदर होत्या, ऋषीमुनीच्या आश्रमात राहिल्या. 2 मुलं झाली. पण सीतामाईनं कधीही म्हणल्या नाही माझा नवरा किती निष्ठुर आहे, माझ्याकडून अग्निपरीक्षा घेतली, मला वनात सोडलं. कधीही आपल्या नवऱ्यावर आळ घेतला नाही. आणि रामप्रभूंचा प्राण होती सीतामाई. एक राजा अनेक पत्न्यांशी लग्न करू शकत होता, पण सीतामाई, सीता हा माझा प्राण आहे, कितीही सुंदर स्त्री आल्या तरी मी लग्न नाही करणार. सीतेने माझ्यासाठी आयुष्य काढलेलं आहे. पुढं काय झालं ते तुम्हाला माहितीच असेल. सीतेला ज्यावेळेस रामप्रभू न्यायला आले त्यावेळेस रामप्रभू असंच काहीतरी बोलले अग्निपरीक्षेबद्दल. तर सीताबाई म्हणले, आता नमस्कार करते, आता परीक्षा देऊन देऊन मी कंटाळले आहे, अजूनही माझ्या कुणाचा विश्वास बसत नाही, म्हणून धरती मातेला बोलवलं आणि सीता गुप्त झाल्या. या भारत मायभूमी अतिशय पवित्र आहे. इथं पतिव्रता स्त्रियांचं सुद्धा बलिदान दिलं गेलं आहे. म्हणून अयोध्येत राम मंदिर झालं, पण सीता मातेची मूर्ती मला दिसत नाही. लवकरात लवकर सीता मातेची सुद्धा त्या ठिकाणी स्थापना करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.